मित्रांनो, मी चेतन आहिरे. आपण आलो आहे बागलाण तालुक्यातील शेमळी या गावात. शेमळी या गावापासून ही टेकडी जवळ सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तर ही टेकडी अतिशय छोटी आहे आणि खूप सुंदर आहे. टेकडीचं लांबी रुंदी खूप मोठी आहे आणि खूप लांब पण आहे आणि खूप सुंदर आहे. या टेकडीवर असणारे धनदाई मातेचं छोटंसं मंदिर आहे. आपण त्या तिथं दर्शनाला आलो आहे. आता चला धनदाई मातेच्या मंदिरात आपण जाऊया, दर्शन करूया.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.
राकट देशा, कणखर देशा, राकट देशा, कणखर देशा.
दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा.
नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा,
भावभक्तीच्या देशा आणि बुद्धीच्या देशा,
शाहिरांच्या देशा, करत्या मरदांच्या देशा.
मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. आणि शेजारची जी घंटा असेल ती नक्कीच दाबा, कारण जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि या मंदिराला नक्कीच भेट द्या आणि नक्कीच या मंदिरात तुम्ही या. धन्यवाद.